हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. बऱ्याचदा काही माणसं आपल्याला ऐन वेळेस धोका देतात, आपला विश्वासघात करतात. तर या बाबतीतच आज आपण बोलणार आहोत. तर हा विषय घ्यायचं कारण म्हणजे काल एक प्रसंग घडला, त्यावरून मला हे सगळं आठवलं. तर झालं असं की आमच्यासमोर जे गार्डन आहे, मी तुम्हाला बऱ्याचदा ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे, व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल. ते गार्डन जे आहे ते अगदीच आमच्या बिल्डिंगच्या समोर आहे आणि पावसाळ्यामध्ये तिथे भरपूर असं गवत आलं होतं, हिरवंगार होतं सगळीकडे गार्डन वगैरे, झाडं सगळं काही. पण त्यानंतर आता जसा हिवाळा गेला पूर्ण, म्हणजे आता संपतच आलाय ऑलमोस्ट, तर पूर्ण जे गवत आहे ते सुकून गेलेलं आहे, झाडं पण सगळी सुकून गेलेली आहेत. त्याचं कारण असं की जे पाणी होतं म्हणजे सिडकोकडून आलेलं, तर ते बंद करण्यात आलं आहे. कारण हे जे गार्डन आहे ते महानगरपालिकेत गेलेलं आहे असं काहीतरी आहे. म्हणजे सिडकोकडे होतं, आता महानगरपालिकेकडे आहे. तर सिडकोने ते पाणी बंद केलं, आता महानगरपालिकेचं पाणी अजून आलं नाही आहे. पण तोपर्यंत मग झाडं वगैरे सगळी सुकून गेली ना, आणि असं होतंय की ते गार्डन नसून आता ग्राउंड वाटायला लागले. इतकं सगळं म्हणजे तिकडे धूळ आणि सगळी माती अशी झालेली आहे, पूर्ण गवत अगदी नाहीसंच झालेलं आहे आणि बसायला पण होत नाही, कारण की पूर्ण जे धूळ उडते, इतकी नाकातोंडातून धूळ जाते की अगदी बऱ्याच जणांना खोकल्याचा वगैरे पण त्रास व्हायला लागलेला आहे. तर आता ऑलमोस्ट किती महिने झाले तर पाऊस जाऊन, तर आम्ही विचार करतो की हां आज नाही उद्या होईल, आज नाही उद्या होईल, हे काम पाण्याचं जे आहे ते पुन्हा सुरू होईल, पाणी येईल वगैरे. पण तसं काही घडलंच नाही. आणि गेले आठ दिवस तर इतकी वाईट अवस्था आहे की अगदी आम्ही गार्डनमध्ये जाणंच बंद केलेलं आहे. मुलं पण खेळतात आणि फुटबॉल वगैरे खेळल्यानंतर त्यांच्या पायाने जी धूळ उडते त्याने तर आणखीनच म्हणजे पूर्ण सगळीकडे असं हवेमध्ये पूर्ण मातीच असते, त्यामुळे आम्ही जाणंच बंद केलेलं आहे. तर बरेच दिवस आम्ही म्हणत होतो की आपण इकडे जे आमचे या एरियातले जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना हा जो आपला प्रॉब्लेम आहे किंवा हा इश्यू त्यांच्यासमोर मांडूया आणि त्याच्यासाठी काय करा म्हणून असं आपण त्यांना रिक्वेस्ट करूया. तर याला आठ दहा दिवस झालं मी सगळ्या आमच्या ज्या महिला आहेत गार्डनमधल्या त्यांना म्हणते, तर सगळ्यांचं असं हां आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. आणि म्हटलं अगदी आपण म्हणजे बसू नाही शकत अशी वेळ आली तरी पण आपल्यासोबत कोणी येत नाही आहे. मग काल मी गेले आणि सगळ्याजणी अशा बसल्या होत्या. तर परवा गेले तर काय झालं, सगळ्या म्हटलं की आता अंधार झाला आहे, आता घरी जायची, आपण घरी जाताना जाऊया. म्हणजे जाताना जेव्हा गार्डनमध्ये येतो आम्ही पाच साडेपाचला, तर संध्याकाळी साडेसहा सातला आपण जेव्हा जाऊ तेव्हा जाता जाता त्यांना भेटू. पण त्याच्यात व्हायचं असं की अर्धे लोक मध्येच उठून जायचे, अर्ध्या ज्या लेडीज आहेत त्या मध्येच टाईम झाला की त्यांचा निघून जायच्या आणि शेवटी ज्या उरतील त्या म्हणायच्या आम्हाला स्वयंपाकाला उशीर होतोय किंवा आता अंधार झालाय, आपण उद्या जाऊया उद्या जाऊया, असं करून ते काम जे आहे ते रखडत चालू होतं, उद्या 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 असं चालू होतं त्यांचं. तर मग काल मी गेले आणि म्हटलं की चला आता बसायचं नाही, आपण आधी तिकडे जाऊया त्या ऑफिसमध्ये, त्यांना बोलूया आणि परत येऊन मग बसूया, असं मी त्यांना सांगितलं की काय होईल नंतर सगळे जातील आणि तेच नेहमी आपलं आठ दिवस जे चालू आहे तेच होणार. तर आता तुम्ही सगळ्याजणी आपण आधी तिकडे जाऊया आणि नंतर मग इथे येऊन गार्डनमध्ये बसूया, असं मी म्हटल्यानंतर आमच्या दहा पंधरा जणी ज्या बसल्या होत्या ना, त्यातल्या पाच सहा महिला ज्या आहेत त्या रेडी झाल्या येण्यासाठी. पण बाकी ज्या ज्या आहेत ना, ज्या रोज आमच्यासोबत बसतात, उठतात, त्यांनाही धुळीचा खूप त्रास होतोय. पण त्यांनी काही ना काही कारणं दिली की माझे पाय दुखत आहेत किंवा अरे मला उशीर होतो, मला घरी जायचं, मला एक काम अर्जंट आलं आहे, असं वगैरे सांगून अर्ध्या जणी त्यातल्या म्हणजे आल्याच नाहीत. तर कुठेतरी असं वाटलं की आपण जो प्रॉब्लेम घेऊन चाललो आहे हा आपला पर्सनल प्रॉब्लेम नाही, आपल्या घरातला प्रॉब्लेम नाही आहे. हा जो प्रॉब्लेम आहे तो सामाजिक आहे किंवा सगळ्यांनाच तो त्रास होतोय म्हणून आपण चाललो आहोत. आणि तिथे जाऊन काही भांडायचं नाहीये ना, त्यांना जस्ट आपल्याला सांगायचं, रिक्वेस्ट करायची की बाबा पाण्याची लवकर व्यवस्था करा, एवढं सांगायचं आहे. आणि आम्ही तर त्यांना म्हटलं होतं की एक दोघी जण बोलतील, मी तर म्हटलं मी बोलेन, तुम्ही फक्त उभ्या राहा बाजूला. म्हणजे असं होतं ना की मेजॉरिटी मेजॉरिटी दिसते. आपण आता एकटंच गेले मी आणि बोललं तर कोणी इतकं ते इम्प्रेशन पडत नाही, एक वजन पडतं म्हणतात की दहा पंधरा जणी गेल्या तर जास्त त्यांना पण वाटेल की हा बाबा सगळ्यांनाच त्रास होतोय असं वगैरे. तर मी म्हटलं फक्त तुम्ही येऊन उभ्या राहा, मी बोलते जे काय बोलायचं, फक्त तुम्ही माझ्यासोबत एक ग्रुप दिसावा आपला म्हणून चला. तर त्याच्यातल्या ज्या अर्ध्या जणी आहेत त्या आल्याच नाहीत. तर असं वाटलं की म्हणजे कसं असतं ना, एवढ्या दिवस आम्ही बोलत होतो ना तेव्हा त्या हे करायच्या सपोर्ट, हा बोलायला पाहिजे, करायला पाहिजे, किती त्रास होतोय, असं होतंय, तसं होतंय. पण जेव्हा वेळ आली त्यावेळेस तुम्ही म्हणजे बॅकआउट करता, तुम्ही मागे राहता. तर अशा लोकांपासून आपण नेहमी सावध राहायला हवं. आता ही छोटी गोष्ट झाली. त्यानंतर मी काय केलं, सिम्पली आजूबाजूला ज्या आणखीन महिला होत्या, ज्या आमच्या म्हणजे हाय हॅलो पण नव्हतं, जस्ट आपण येतात रोज आणि आम्ही पण जातो अशा होत्या. मी त्यांना पण जाऊन म्हटलं की आम्ही असं असं चाललो आहोत त्या ऑफिसमध्ये, तर तुम्ही पण सोबत येता का, म्हणजे तुम्ही जस्ट तिकडे आमच्यासोबत आलात तर एक आपल्याला ग्रुप दिसेल. तर त्या लेडीज ज्या आहेत त्या आमच्यासोबत आल्या. म्हणजे त्यांची आमच्याशी ओळखही नव्हती आणि म्हणजे आम्हाला असं काही हे पण नव्हतं की म्हणजे रोज आपण त्यांना बोलतोय किंवा काय, असं काहीच नव्हतं. पण त्या देखील आमच्यासोबत आल्या. पण ज्या रोजच्या आपल्यासोबत बसतात, उठतात, ज्यांच्यासोबत आपण हा प्रॉब्लेम आठ दहा दिवसांपासून डिस्कस करतोय, त्यांनीच म्हणजे दगा दिला असं म्हणायला हरकत नाही. तर मग आम्ही अशा पंधरा वीस जणी मिळून आम्ही गेलो ऑफिसमध्ये आणि आम्ही सिम्पली त्यांना सांगितलं. आता म्हणजे ते चांगलेच आहेत नगरसेवक आहेत, ज्यांनी आमच्या इथे एरियामध्ये बऱ्याच सुधारणा केल्या आहेत आणि गार्डनमध्ये पण बरेच प्रॉब्लेम होते मागे, तर ते पण त्यांनी सॉल्व्ह केले होते. तर म्हटलं हाही प्रॉब्लेम जो आहे तो ते सॉल्व्ह करतील म्हणून आम्ही गेलो आणि आम्ही एक दोघी जणी पुढे गेलो आणि त्यांना सगळं सांगितलं असं असं आहे. तर ते म्हणे बघू आठ दिवसात आम्ही व्यवस्था करतोय, ॲक्च्युली बोर वगैरे घ्यायचा घ्यावा लागेल, तर बोर घेतल्यानंतर मग पाणी येईल, बोरिंग म्हणजे करावं लागेल. तर ते म्हटले ठीक आहे, आम्ही आम आमचं म्हणजे चालूच आहे, असं नाही की तुम्ही आलात म्हणून आम्ही करू, आमचं ते प्रोसेस चालूच आहे. तीन गार्डन आहेत आमच्या इथे, तर दोन गा गार्डन जे आहेत तर त्याच्या बाजूला तळं असल्यामुळे तिथून पाण्याची सोय पटकन करता आली आणि ते दोन्ही कामं त्या गार्डनचे झाले. फक्त हे जे आहे तळं, हे जे आहे गार्डन, इथे थोडं पाण्याचा सोर्स नाही आहे, म्हणजे आजूबाजूला तळं किंवा काही असं नाही आहे, तर इथे बोरिंग करावं लागेल आपल्याला.
त्यामुळे थोडासा वेळ होतोय असं ते म्हटले आणि नक्कीच एक आठ दिवसात आम्ही तुमचा हा प्रॉब्लेम प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करतो. तर इतक्या म्हणजे सिम्पल गोष्टी असतात, पण त्यांना असं वाटलं असेल की जायचं भांडायचं काय गरज आहे आणि कशाला आपण ह्याच्यात पडायचं, असं असतं ना काही जणांचं की आपल्याला काय करायचं आहे, जाऊ द्या, ह्या बोलतायत ना बोलू द्या, आपल्याला काय घेणं देणं, असं एक असतं लोकांचं. आणि आता आम्ही असं म्हणत होतो येताना की आता जर आपण पाणी आता आलं ना तर ह्यांना बसू द्यायचं नाही. ॲक्च्युली आपण तसं करू शकत नाही, ते सार्वजनिक ठिकाण आहे. पण असं वाटत होतं की आता जर तिकडे पाणी आलं ना तर तुम्ही बसायला येऊ नका मग, कारण की जेव्हा प्रॉब्लेम होता तेव्हा तुम्ही सपो सपोर्ट करायला आला नाहीत. तर म्हणतात ना की आपण आपल्यासाठी केलं तर त्याचा फायदा त्यांना पण होणार आहे, पण कुठेतरी त्यांना वाटेल ना की आपण त्यावेळेस सपोर्ट नाही केला, वाटेल तर की नाही ही पुढची गोष्ट आहे. पण एक असं असतं की बऱ्याचदा आपल्याला असे आयुष्यामध्ये अनुभव येतात. आता हा छोटा प्रसंग होता किंवा तो आपल्या घराच्या बाहेरचा होता, पण बऱ्याचदा आपल्या जीवनात असे प्रसंग घडतात की त्यावेळेस आपल्याला असं वाटत असतं की ही व्यक्ती आहे ना, ही अगदी आपल्या हक्काची आहे आणि ही आपल्या शंभर टक्के आपल्याला मदत करणार. पण त्यावेळेस त्या व्यक्तीने धोका दिला तर आपल्याला ते कुठेतरी खूप मनाला लागतं आणि आपल्यासाठी तो खूप मोठा विश्वासघात असतो. तर अशा पद्धतीचे बरेच अनुभव आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर एक छोटासा आणखीन एक किस्सा सांगेन लहानपणीचा माझ्या, म्हणजे काय असा मोठा नाही आहे, पण एक म्हणतात की ती माणसाची प्रवृत्ती असते ना, ती आपल्याला या प्रसंगामधून कळते, म्हणजे त्याची वृत्ती कशी आहे ते आपल्याला या अशा प्रसंगामधून कळते. आता लाईट गेलेली आहे, मी टॉर्च लावला इकडे, तर शॅडो दिसते. आज मंगळवार आहे, आमच्या इथे मंगळवारी कधी कधी लाईट जाते. एनिवेज, तर झालं असं की माझ्या लहानपणी आम्ही दोघी मैत्रिणी होतो, अगदी माझी बेस्ट फ्रेंड. म्हणजे आम्ही स्कूलमध्ये कुठेही जा, म्हणजे कॅन्टीनमध्ये जायचं असू दे, म्हणजे कुठे काय आणायला जाऊ दे, स्कूलमध्ये येताना जाताना अगदी आम्ही दोघी सोबतच, म्हणजे जुडवाच म्हणायचे आम्हाला दोघींना. आणि एक जण नसेल ना तरी लगेच विचारायचे की अरे कुठे आहे तुझी मैत्रीण, कुठे वगैरे, असं अगदी बेस्ट फ्रेंड होतो आम्ही आणि अगदी एकमेकींचा जीव. आणि पावसाळ्याचे दिवस होते आणि आम्ही येता जाताना सोबतच असायचो. तिचं घर जे आहे माझ्या घरापासून पुढं होतं, त्यामुळे ती येताना माझ्या घराच्या इथूनच यायची, आम्ही सोबत यायचो जायचो. पण पावसाळ्यात काय व्हायचं की आमचा जो एरिया आहे तिकडे असं पाणी साठायचं, म्हणजे गुडघ्यापर्यंत पण कधी कधी पाणी पाणी असायचं खूप सारा पाऊस झाल्यानंतर. ती ती जागा जी आहे म्हणजे तो रस्ता असा खोल होता ना, त्यामुळे तिथे थोडा जरी पाऊस झाला तरी साठायचा आणि खूप पाऊस झाल्यानंतर तर अगदी गुडघ्यापर्यंत पाणी असायचं. तर आम्ही स्कूलमधून येत होतो आणि येत असताना आम्ही दोघी सोबत चाललेलो, एका हातात असं बॅग धरलेली, एका हातात छत्री आणि अशा दोघी आम्ही चालत होतो. तर आपण चालताना म्हणजे असं कसं सो सोबत सोबतच चालतो ना, तसं आम्ही चालू होतो, रोज आम्ही तसंच चालायचो. पण त्या दिवशी काय झालं, ती माझी मैत्रीण जी आहे ना ती माझ्यापेक्षा ना थोडंसं मागं चालायची, म्हणजे असं आम्ही सोबत चालणार ना, तर त्या दिवशी ती अशी थोडीशी मागे राहायची, म्हणजे मला असं एक पाऊल पुढे असायची मी आणि ती मागे. तर मा मी असं बोलताना बघायची ना, अरे ही नाही आहे, अरे ही तर मागेच आहे असं. मग नंतर मी म्हटलं काय कशी मागे मागे काय चालते, तर ती म्हणली नाही नाही आहे ना आहे ना मी इथेच आहे असं.
आणि मला पण काही लक्षात नाही आलं. आणि मग नंतर असंच एक दोन दिवस झाले, पाणी आणखीन म्हणजे पाऊस वाढत गेला, ते पाणी तसंच असायचं दररोज. तर मग एके दिवशी काय झालं, समोर ना एक गटर असतो, तुम्हाला माहिती आहे ना पावसाळ्यात कसे गटरचं झाकण वगैरे जे ते ओपन करून ठेवतात आणि मग त्या त्याच्यामध्ये पण पाणी साठतं आणि आपल्याला कळतच नाही की पुढे गटर आहे किंवा खड्डा आहे किंवा काय असं, आपल्याला ते लक्षात येत नाही. आणि आमच्या समोर एक जण चालले होते ना, तर ते म्हणजे मुलंच होती लहान, म्हणजे आमच्या स्कूलमधलीच, तर ते तिकडे ना खड्ड्यात पडले. तर आम्ही असं म्हटलं, अरे आपल्याला खड्डा दिसलाच नाही हा, नाही का म्हणजे. तर ती बोल मला कशी म्हटली ती, म्हणूनच तर मी मागे चालते रोज. म्हणजे ते लहान असतं लहानपणी, पण ती बोलली मला की त्याच्यामुळे ह्याच्यामुळे तर मी रोज मागे चालते. म्हणजे अगदी जीवाच्या मैत्रिणी, अगदी दररोज म्हणजे इतका जीव की पूर्ण शाळेला वगैरे सगळं माहिती आपली किती मैत्रिणी आहे. ती पण मैत्रीण अशी करते की तू पुढे जा, एक पाऊल तू पुढे राहा, म्हणजे पडली तर तू पडशील, मी वाचेल. तर हा विचार एखाद्याच्या मनात येऊ शकतो आणि आपण किती विश्वास टाकतो ना. मला तर डोक्यात पण आलं नाही की ती मागे का चालते, पण तिचा किती मोठा त्याच्या मागे नाही का लॉजिक लावलेलं तिने की पडली तर ही पडेल, म्हणजे मी पडणार नाही, त्यामुळे आपण थोडं मागे चालावं. तर अशी लोकं आपल्या आयुष्यात येतात. आणि मग तिथून पुढे मग असं झालं ना की याच्या ह्याच्यावर किती, तेव्हा हे सगळं कळायचं नाही, पण जेव्हा आता मोठं होतं ना, आपल्याला हे सगळे सगळे इन्सिडेंट जे आहेत ते आठवतात ना, तेव्हा वाटतं की आपण किती केअरफुली जगात राहिलं पाहिजे किंवा आपला कोण कसा यूज करेल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आपण नेहमी तत्पर राहायला हवं. अजून एक प्रसंग सांगते जो आता काही वर्षांपूर्वी घडलेला होता. आधी माझं लहान होता तेव्हा आम्ही कीर्तनाला गेलो होतो. आमच्या इथे अखंड हरिनाम सप्ताह असतो, त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. आणि त्या तिथे काय झालं, दहा नंतर कीर्तन वगैरे किंवा काही कुठलं कार्यक्रम करायला जशी बंदी असते ना, त्या प्रकारे दहा वाजायच्या पुढे थोडंसं कीर्तन गेलं, दहा वाजून गेले होते. तर पोलीस वगैरे आले बंद करायला कीर्तन. तर कीर्तनात जे होते सगळे मंडळी, त्यांनी असं म्हटलं की एखादा डी जे चालू असेल किंवा कुठे काय दुसरं चालू असेल, लग्न वगैरे समारंभ, त्या ठिकाणी तुम्ही अगदी वेळ पाळत नाही. काही ठिकाणी साडे दहा वाजतात, अकरा वाजतात तरी डी जे वगैरे चालू असतात. तर देवाच्या ठिकाणी तुम्ही एवढं म्हणजे कट टू कट दहा म्हणजे दहा असं का करताय, पाच दहा मिनटं पुढे मागे गेलं तरी एवढं काही नाही. तर असं बोलून आणि पोलिसांशी थोडासा वाद झाला सगळ्यांचा, सगळ्याच मंडळींचा, आणि कीर्तन बंद करण्यात आलं आणि खूप थोडंसं म्हणजे मारामारी टाईप असं थोडंसं झालं. मग त्या पोलिसांनी काय केलं, आणि काही जे होते ना अगदी त्यांना असं वाटलं ना की आपल्यासाठी असं हे रूल्स एवढे कडक का, किंवा काय असं काय देवाचंच करतोय ना, दहा मिनिट पुढे गेलं तर काय झालं, एवढं काय त्यात, असं वगैरे असं थोडंसं झालं. आणि थोडं भांडण झाल्यानंतर ना एक दोघांनी थोडंसं म्हणजे जास्त हे केलं की नाही नाही बंद नाही करायचं, होऊ द्या, आम्ही अजून पाच मिनिटात आम्ही बंदच करणार आहोत. तर त्यांना पोलिसांनी डायरेक्ट अटक केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आणि त्यानंतर बाकीचे जे लोक होते ना ते पण त्यांच्यासोबत गेले, पण पाचशे सहाशे माणसं असतील ना, तर त्यातले अगदी पन्नास जणच त्यांच्यासोबत गेले. पोलीस स्टेशन जवळच होतं. तिथे गेल्यानंतर मग ते सगळं झालं, काय काय माहिती पुढे त्यांचं सुरू होतं, पण त्यांच्यासोबत कोणी गेलं नाही. अगदी थोडकी मंडळी जी होती ती गेली आणि बाकीचे सगळे आपापल्या घरी निघून गेले. तर अशा वेळी बघा त्यांनी जे बोलले तिथे किंवा काय त्यांनी तिथे भांडण झालं ते त्यांच्या पर्सनल रिझनसाठी नव्हतं, ते आपल्या सगळ्या मंडळींसाठीच होतं, सगळे वारकरी संप्रदाय सग सगळ्यांसाठीच होतं. तर त्यावेळेस सगळे जे होते तिथे अवेलेबल त्यांनी सगळ्यांनी जाऊन ठीक आहे बाबा आपण कायद्याचं जे काय ते आपण कायदा मोडला आहे तर ठीक आहे, एक माफी मागून किंवा काय करून जे जेलमध्ये आहेत जे लोक ज्यांना अटक झाली आहे त्यांना सोडून आणायला नको होतं. पण तसं कोणी केलंच नाही. सगळे आपापल्या घरी निघून गेले. पंधरा पन्नास जण, पाच पन्नास जण जे तिथे थांबले त्यांनी थोडंसं बोललं आणि दोन दिवस ते लोक जेलमध्येच होते. तिसऱ्या दिवशी त्यांना सोडण्यात आलं. तर आम्ही पण गेलो, जरा वेळ उभं राहिलो, पण आधी माझा लहान होता तेव्हा. तर मग आमच्या इथल्या ज्या नगरसेविका आहेत ना त्या म्हटल्या तुझा घरी, बारा म्हणजे वाजले होते ऑलमोस्ट, दोन तास सगळे तिथं भांडण वगैरे सुरू होते. ते म्हणे तुझा घरी, लहान मुले तुझ्याजवळ वगैरे असं. आणि मग आम्ही घरी आलो. पण जे जे लोक बाकीचे होते ना त्यांनी दखलही घेतली नाही, म्हणजे त्यांना काही घेणं देणंच नव्हतं, सगळे आपापल्या घरी निघून गेले. त्यामुळे असं आपल्याला असं होतं ना की कधी काय आपण कुठे करायला गेलो तर करायचं की नाही, कारण की आपल्याला तितका सपोर्ट आहे की नाही, आपण सगळ्यांसाठी करतोय, पण त्यावेळेस हे बाकीचे सगळे आपल्याला एकट्याला सोडून जर निघून आले तर काय करायचं. यामुळे बऱ्याचदा आपण काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी धजावत नाही, आपली हिंमतच होत नाही तशी, कारण की अशी लोकं असतात की जी आपल्याला ऐन वेळेस आपला माघार घेतात आणि आपल्याला सपोर्ट करत नाही. त्यामुळे बऱ्याचदा असं आता बघा तुम्ही ॲक्सिडेंट वगैरे रस्त्यावर होते त्यावेळेस पण बऱ्याचदा असं होतं की आपण उगाच त्यांना साम म्हणजे हेल्प करायला गेलो किंवा काय करायला गेलो तर उलट आपल्यावरच संशय येऊन आपल्यालाच पुन्हा विचारपूस करण्यासाठी पोलिसांकडे जावं लागेल किंवा पोलीस घेऊन जातील की काय, या भीतीने आपण कोणाला मदतही करत नाही. आता ते थोडंसं बदललं आहे तो रूल थोडासा, पण बऱ्याचदा असं होतं. त्यामुळे आपण एखादं चांगलं काम करायचं असेल ना तरी पण आपण म्हणतो मरू दे तिकडे, आपल्याला काय करायचं, जाऊ दे बाबा, असं होतं. तर लोकांनी असं करू नये मला तरी असं वाटतं. तुमच्याही जीवनात असे काही प्रसंग असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांनाच असे अनुभव येतात. आता माझे अगदी छोटे छोटे होते अनुभव जे आहेत ते, पण पण बऱ्याचदा असं होतं की अगदी जवळची व्यक्ती आपल्याला ज्याच्यावर विश्वास असतो ना तीच आपला विश्वासघात करते. असं तुमच्यासोबतही घडलं असेल तर नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.